कसे आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Institute परत एकदा आपलं स्वागत आहे. तर आपण म्हणल्यानुसार जे आपण मराठीची टेस्ट सिरीज घेत आहोत, म्हणजे मराठी हा विषय आपण क्वेश्चन पेपरच्या थ्रू घेत आहोत, तर त्याचा हा पाचवा भाग चालू आहे. म्हणजे प्रत्येक भागामध्ये आपण पंचवीस प्रश्नांचे विश्लेषण करत आहोत, पंचवीस प्रश्न आपण आपल्याला सोडवायला देत आहोत. तर बघा, हे प्रश्न आपल्याला Universal Coaching Institute ह्या टेलिग्राम चॅनलवर पण मिळून जातील. याची पी डी एफ मिळेल, ते तुम्ही सोडवा आणि त्याचे उत्तर परत आपल्या यूट्यूब चॅनलला पाहू शकता. तर बघा, ही टेस्ट चालू करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे की प्रयोग ओळखा. शेवटी मी डॉक्टरांना विचारले. आता बघा, मी मी ला आपण मिने असं पण म्हणू शकतो, किंवा मीच्या ऐवजी कधी पण मी आलं ना मी, तिथं एखाद्या व्यक्तीचं नाव ठेवायचं. म्हणजे मीच्या ऐवजी बघा एखाद्याचं नाव अक्षय असेल तर शेवटी अक्षयने डॉक्टरांना विचारलं, काय येईल इथे अक्षयने. किंवा इथं मुलीचं नाव ठेवू आपण, मुलीचं नाव गीता, शेवटी गीताने, शेवटी काय येईल गीताने डॉक्टरांना विचारलं. म्हणजे इथं काय आलं की अक्षय ह्या नावाला काय आलाय प्रत्यय, आणि गीता पण नावाला प्रत्यय आलाय. डॉक्टरांना इथे पण काय आलेला आहे प्रत्यय आलेला आहे. म्हणजे हे कशाचं उता उदाहरण येईल, प्रयोग कशाचा येईल की हा भावे प्रयोग येईल. बघा, हा फसवण्यासाठी दिलेला प्रश्न आहे आणि खूप मुलं यामध्ये फसू शकतात. का तर इथं मी दिलेला आहे, तर मी मध्ये हिडन ने हा प्रत्यय असतो, तर खूप मुलांना तो प्रत्यय लक्षात राहत नाही आणि त्यामुळे ते चुकू शकतात. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं की जिथं जिथं मी हा शब्द येईल तिथं तिथं आपण एक नाव टाकून बघायचं की अक्षय असेल, प्रथमेश असेल, सार्थक असेल, कोणतंही तुम्हाला जे आवडेल ते नाव ठेवा. मग तिथं कळेल की बघा शेवटी अक्षय डॉक्टरांना विचारलं असं येईल का, नाही येणार. काय येईल, शेवटी अक्षयने डॉक्टरांना विचारलं, तर हे योग्य असेल. बघा, समास ओळखा. आता पुढील प्रश्न काय आहे, समास ओळखा. आणि आपल्याला समास काय दिलाय बघा, आपल्याला दिलाय दीर्घोद्योग. तर दीर्घ असा उद्योग हे येईल. मग यातून आपल्याला काय समजतंय बघा की हा तत्पुरुष समास आहे, बरोबर. दुसरा जो उद्योग हा शब्द महत्त्वाचा आहे, दीर्घ हा त्याला आलेला म्हणजे दुसरा शब्द महत्त्वाचा आहे. मग आता याच्यामध्ये तत्पुरुषमध्ये खूप सारे प्रकार आहेत, ठीक आहे. मग त्यातील सर्वात महत्त्वाचा प्रकार एक म्हणजे कर्मधारय समास. तर कर्मधारय समास म्हणजे तत्पुरुष समासातील दोन्ही पदे एकाच विभक्तीत पाहिजेत. दीर्घ आणि उद्योग हे दोघं कसे आहेत, एकाच विभक्तीमध्ये आहेत, आणि ते कोणत्या विभक्तीत पाहिजेत तर प्रथमा विभक्तीत. तर हे दोन्ही शब्द कसे आहेत, प्रथमा विभक्तीत आहेत. परत या समासातील या समासातील दोन्ही पदांचा संबंध विशेषण आणि विशेष्य असा स्वरूपाचा असतो, येथे पण तसाच आहे. या समासातील दोन्ही पदांचा संबंध कधी कधी उपमान आणि उपमेय अशा स्वरूपात देखील असतो. या समासामध्ये कधी पूर्वपद विशेषण असते तर कधी उत्तरपद विशेषण असते. तर अशा प्रकारचा हा शब्द आहे. या समासाचे अजून उदाहरणं मी सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवा. महाशक्ती, महान अशी शक्ती. परत आहे घनश्याम. बघा, महाशक्ती, घनश्याम, घनासारखा श्याम, पांढरा शुभ्र. त्याच्यानंतर येईल बघा, असे म्हणजे खूप सारे शब्द आहेत की ते कशाचे उदाहरण आहेत, तर ते कर्मधारय समासाचे उदाहरण आहेत. तर हे लक्षात ठेवा की कर्मधारय समास याच्यावर पण प्रश्न येत आहेत आणि ते तुम्हाला माहीत पाहिजे. पुढील प्रश्न बघूया आपण. पद्मश्री अशोक केळकरांनी पुढीलपैकी कोणते पुस्तक लिहिले? तर हे महत्त्वाचं पुस्तक आहे. यामधील कोणते कोणते शब्द महत्त्वाचे आहेत बघा. अशोक केळकरांना काय मिळालेलं आहे? पद्मश्री पुरस्कार. तर प्रश्न असाही येऊ शकतो की अश अशोक केळकरांना पुढीलपैकी कोणता पुरस्कार मिळालेला आहे? तर तो मिळालेला आहे पद्मश्री. म्हणजे ह्या प्रश्नामध्ये आपल्याला पद्मश्री पुरस्कार अशोक केळकरांना मिळाला आहे, हा एक पॉईंट झाला. दुसरा, त्यांनी कशामुळे मिळाला आहे? त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. तर त्यांनी कोणतं पुस्तक लिहिलेलं आहे? तर रुजुवात हे नावाचे पुस्तक लिहिलेलं आहे. हे पुस्तक महत्त्वाचे आहे, लक्षात ठेवा. गळ्यातले तुटले ओटीत पडले. बघा, गळ्यातले आपली सोन्याची चेन जर ओटीत पडली तर आपण काय म्हणतो की नुकसान झालं नाही, मला ती वस्तू सापडली. म्हणजे या म्हणीचा अर्थ काय होईल? नुकसान होता होता टळणे. ठीक आहे. पुढचा बघा, पुढील वाक्यातील प्रथमांत कर्म ओळखा. आता कर्म ओळखायचंय आणि प्रथमामध्ये ओळखायचंय. तर माझ्या येईल का, उशीखालचा येईल का, खाऊचा पण येणार नाही. रुपया, रुपया ह्या शब्दाला कोणताच प्रत्यय लागलेला नाही. ठीक आहे, त्या पण येणार नाही, ताईला पण येणार नाही. म्हणजे कर्म एक तर रुपया आहे आणि दुसरी गोष्ट ते कशामध्ये पाहिजे? प्रथमात पाहिजे. तर या प्रश्नाचं उत्तर उत्तर येईल रुपया. पुढील प्रश्न बघूया आपण. दिठी. आता हा प्रश्न रिपीट झालेला आहे. टी सी एसनीच हा प्रश्न रिपीट खूप साऱ्या परीक्षांमध्ये विचारलेला आहे, त्याच्यामुळे हा या प्रश्नाचे उत्तर लक्षात ठेवा, रिपीट होण्याची शक्यता आहे जर तुम्ही परीक्षा द्यायचा विचार करताय तर. याचं उत्तर येईल दृष्टी. जमीन आसमानचा फरक असणे म्हणजे खूप फरक असणे. ठीक आहे.
जमीन कुठे ना आसमान कुठे, काय येईल? खूप फरक असणे. केवळ वाक्य तयार करा. आता बघा, हॉटेलवर पोहोचल्यावर आमचे चेहरे उजळले, सगळ्यांनी ते पाहिले, सगळ्यांच्या मनातील मळप दूर झालं. आता हॉटेलवर पोहोचल्यावर आमचे चेहरे उजळले, कारण, आता कारण आल्यावर केवळ वाक्य होतं का? नाही. हॉटेलवर पोहोचल्यावर आमचे चेहरे उजळले म्हणून, म्हणून आल्यावर केवळ वाक्य होतं का? नाही होत. शेवट बघा, हॉटेलवर पोहोचताना आमचे चेहरे उजळले आणि इथं काय आहे? फुल स्टॉप आहे. फुल स्टॉप म्हणजे दोन वेगवेगळे वाक्य झाले. आपल्याला केवळ वाक्य करायचे, केवळ वाक्य हे सिंगलच असतं. हॉटेलवर पोहोचल्यावर आमचे उजळलेले चेहरे पाहून सगळ्यांच्या मनातील मळप दूर झाले. तर हे या प्रश्नाचे उत्तर येईल. कशा पद्धतीने काढायचे ते आपण पाहिलेच. पुढील प्रश्न बघूया आपण. पुस पुढील पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? तर जेव्हा माणूस जागा होतो महत्त्वाचे पुस्तक आहे. दुर्गा भागवत ह्या पण महत्त्वाच्या लेखिका आहेत. तर यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आपण पाहिलं. तर या लेखिका महत्त्वाच्या आहेत, यांची पुस्तकं पण महत्त्वाची आहेत, तर ते तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघू. वाक्याचा प्रकार ओळखा. या माझ्या मागोमाग. बघा दहा नंबरचे या माझ्या मागोमाग म्हणजे आपण कुणाला तरी सांगतोय माझ्या मागोमाग या, ठीक आहे, या माझ्या मागोमाग म्हणजे आपण त्याला काय सांगतोय, आज्ञा देतोय, म्हणून हे काय होईल, आज्ञार्थी वाक्य होईल. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक अकरा. उपद्रव. उपद्रव देणे म्हणजेच काय, त्रास देणे, एखाद्याला त्रास देणे. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. या प्रश्नामध्ये नुकसान, मनस्ताप हे जवळचे पर्याय वाटू शकतात, पण याचं एकदम करेक्ट उत्तर आहे त्रास, हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघूया आपण. हळुवारपणे विरुद्धार्थी काय येईल, दसमुसळेपणाने. ठीक आहे, सोपं होतं, लगेच सम लगेच समजलं. गळ घालणे, एखाद्याला गळ घालणे म्हणजे काय की एखाद्याच्या विनवण्या करणे. ठीक आहे, आता बघूया पर्यायामध्ये वैदही आणि अनु गळ्यात गळे घालून हिंडायचे, हे येईल का? नाही येणार. वैदहीने राजच्या गळ्यात माळ घातली, वैदी वैदही अनुच्या गळ्यात पडून रडू लागली, वैदहीने अनुला ट्रिप येण्यासाठी गळ घातली. तर हे या प्रश्नाचे उत्तर येईल. आणि गळ घालणे हे तसं आहे बघा, तेच आहे. खिन्न, खिन्न म्हणजे काय, माझं मन खिन्न झाले म्हणजे दुःखी झाले. याच्या आपल्याला काय करायचं आहे, विरुद्धार्थी शब्द काढायचा आहे, तो काय येईल, आनंदी. ठीक आहे, पुढील प्रश्न बघूया आपण. ज्ञानपीठ पुरस्कार कुणाला मिळालेला आहे? तर बघा, ज्ञानपीठ पुरस्कार विदा करंदीकर यांना मिळालेला आहे. दुसरे जे ज्ञानपीठ पुरस्कारांचे विजेते त्यांची लिस्ट तुम्हाला पाठ पाहिजे आणि ती लिस्ट आजच्या आज तुम्ही लिहून घ्या की ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या कोणत्या लेखकांना मिळालेला आहे. हे तुम्हाला आता भालचंद्र नेमाडेंना पण हिंदू ह्या क त्यांच्या कथासंग्रहासाठी आपल्याला काय म्हणू शकतो की ज्ञानपीठ मिळालेलं आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही तुम्हाला माहीत पाहिजेत आणि त्या तुम्ही लिहिलेल्या पाहिजेत. ठीक आहे, तुमच्यासमोर पाहिजेत म्हणजे ते तुम्ही विसरणार नाहीत. पुढीलपैकी विशेषण कोणत्या नामाबरोबर वापरले जात नाही? नाही विचारले. निशब्द भाषा आपण वापरतो, निशब्द शांतता असते, निशब्द वातावरण असते, पण निशब्द शब्दकोश असतो का? नाही. त्याच्यामुळे उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक एक. आता समानार्थी शब्द द्या. थकवा. आता थकवा ला काही मुलं काय म्हणतात? थकलेला. आता थकलेला कसा येईल? थकवा आणि थकलेला हे समानार्थी शब्द नाही, तर समानार्थी शब्द काय आहे त्याचा? क्षीण. आता थकलेला काय येणार नाही, तर त्याचंच हे बदललेलं रूप आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की त्याचा काळ बदलला आहे फक्त, म्हणजे तो समानार्थी शब्द नाही, तोच शब्द खाली टाकला वेगळ्या स्वरूपात, पण त्याचा समानार्थी शब्द काय होईल? क्षीण हा शब्द समानार्थी शब्द तयार होईल. पुढील प्रश्न बघूया आपण. औषध. औषधला काय म्हणतात बघा? उतारा. आपण म्हणतो सकाळ सकाळ त्याने उतारा घेतलाय, तो अर्थ समजून समजू नका, पण औषधचा समानार्थी शब्द हा उतारा असतो. जीव ओतणे. बघा, मी हे काम जीव ओतून करेल म्हणजे काय की तुम्ही एम पी एस सीचा किंवा तुम्ही पोलीस भरती किंवा कोणत्याही परीक्षेचा अभ्यास कसा करता? जीव ओतून करता. म्हणजे एखादी गोष्ट सर्व शक्तीपासून करतो त्याला काय म्हणतो? जीव ओतून काम करणे. मग सर्व शक्तीनिशी मनापासून काम करणे याला काय म्हणतात? जीव ओतणे. ठीक आहे, लक्षात घ्या. काय काय मुलं म्हणतात प्रेम करणे, पण ते चुकीचं आहे. वाक्य होकारार्थी करा. दात उपटण्याची क्रिया इतकी सोपी असेल असे वाटले नव्हते. आता होकारार्थी करायचंय, मग हे ते नव्हते जर गेले तर सोपीच्या जागी काय होईल? अवघड येईल. दात उपटण्याची क्रिया इतकी अवघड असेल असे वाटले होते. आता म्हणजे बघूया आपण, होकारार्थी करायचंय, हे तर नसेल, नव्हते हे येणार नाही. ठीक आहे, पुढे बघा, अवघड नसेल, हे तर नसेल आलंय, हे नकारार्थीच वाक्य झालंय. दात उपटण्याची क्रिया ही तर सोपी येईल का? नाही येणार, म्हणजे पर्याय क्रमांक एक ह्या प्रश्नाचे उत्तर येईल. दात उपटण्याची क्रिया अवघड असेल असे वाटले होते, नव्हतेच्या जागी होते होईल आणि सोपीच्या जागी अवघड होईल, बास एवढंच होईल ते. पुढील प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक एकवीस, विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. निर्बुद्ध. निर्बुद्ध म्हणजेच काय असतो? ढ. ढच्या विरुद्धार्थी काय होईल? बुद्धिमान. प्रश्न क्रमांक पर्याय तीन. बघा प्रश्न नीट वाचा, नाहीतर निर्बुद्धला लगेच तुम्ही ढ करून याल आणि तुम्हीच निर्बुद्ध ठराल पेपरमध्ये. पुढील प्रश्न बघूया आपण, प्रश्न क्रमांक बावीस. पुढील शब्दसमूहासाठी कोणता शब्द कोणता एक शब्द आहे? उन्हाळ्यात जंगलातील झाडे झुडपे पेटणे म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो? वनवा. ठीक आहे, सोपं होतं. आता पुढील शब्दाचा अर्थ सांगा. रिवाज. रीतिरिवाज हे आपल्या सर्वांना माहिती आहे रीतिरिवाज. शेवटचे दोन प्रश्न राहिलेत. बघा, अशा पद्धतीने आपण दररोज पंचवीस प्रश्न सोडवले आणि तुम्ही पाहिले तर त्याचा खूप फायदा होईल. बघा, पाच ते दहा मिनिटाला दहा मिनिटच लागत आहेत हे प्रश्न पाहण्यासाठी आणि त्याची प्रॉडक्टिव्हिटी खूप असणार आहे, कारण की हे प्रश्न परीक्षेला येऊन गेलेले आहेत. ठीक आहे. आणि याची पी डी एफ आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला पण दिलेली आहे. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर तुम्ही ते लिंकवर जाऊन टेलिग्राम चॅनलला आपल्या फॉलो करा आणि तिथे तुम्हाला खूप सारं मटेरियल फ्रीमध्ये मिळून जाईल. पुढील प्रश्न बघा, आहारी जाणे. आहारी जाणे म्हणजे काय? बघा, आपण पर्याय वाचू समजून जाईल. भरपूर खाल्ल्यावर नाही, देखरेखीखाली असल्यावर नाही, एखाद्या व्यक्तीने किंवा सवयीने तुमचा पूर्णपणे ताबा घेतल्यावर आपण म्हणतो की हा त्याच्या आहारी गेलेला आहे, म्हणजे हा दारूच्या आहारी गेलेला आहे, हा बायकोच्या आहारी गेलेला आहे. म्हणजे काय की त्या व्यक्तीने किंवा सवयीने तुमचा ताबा घेतल्यावर काय म्हणतो, आहारी जाणे. दऱ्याखोऱ्यात, दऱ्याखोऱ्यात आता शक्तियुक्ती मागच्या पेपरमध्ये प्रश्न होता बघा, योग्य विग्रह करा आणि प्रश्न म्हणजे शब्द काय होता, शक्तियुक्ती. हे ते काय आहे, दरी खो खोऱ्यात म्हणजे काय येईल, दरीत आणि खोऱ्यात. अशा पद्धतीने <clears throat> या प्रश्नांचे उत्तर येईल. बघा, दऱ्याखोऱ्यात काय वाहतो, वारा, म्हणजेच काय, दरीत आणि खोऱ्यात दोन्हीकडे वारा वारा वाहतो. तर अशा पद्धतीने पण आपल्याला ते लक्षात घेता येईल आणि उत्तर काढता येईल. तर मराठीची ही सिरीज आपण अशीच कंटिन्यू अविरतपणे चालू ठेवणार आहोत. साठ क्वेश्चन पेपर होतील यामध्ये. आज आज झालेला आहे तो पाचवा प्रश्न क्वेश्चन पेपर झालेला आहे, अजून पंचावन्न पेपर होणार आहेत. तर हे पुढील क्वेश्चन पेपर तुम्हाला मिळण्यासाठी आणि तुम्ही ते पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनाही सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हाला मोटिवेशन मिळतं व्हिडिओ बनवण्यासाठी. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.